माझे कष्ट दिग्पाल 90% आणून ठेवतो की 10% मला कष्ट करायला लागतात, कारण त्याच्या त्या लेखणीमधनं सगळंच उतरलेलं असतं, मला फक्त साकारायचं असतं.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी सिने इंडस्ट्री गाजवण्यासाठी एक नवा कोरा सिनेमा या नवीन वर्षात आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे शिवरायांचा छावा. आणि या सिनेमामध्ये सगळ्यांचे लाडके अभिनेते sameer dharmadhikari एका आगळ्या वेगळ्या भूमिकेमध्ये दिसत आहेत. सर माझ्याबरोबर आहेत. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Kalakruti Media वरती.
नमस्कार नमस्कार मॅम, धन्यवाद धन्यवाद.
कसे आहात?
उत्तम उत्तम.
आज आपण रायगडावरती आलोय आणि इतकी छान तिथे शिवरथ यात्रा आपण केली आणि कसा होता एकंदर अनुभव आणि आज तुम्ही रायगडावर कितव्यांदा आलाय?
हो हो हो. मी पहिल्यांदाच रायगडावर आलोय आणि अनुभव मी ऐकत आलोय आणि आज तो अनुभवला असं म्हणता येईल. एक फारच वेगळी वास्तू आहे, एक खूप एनर्जेटिक वास्तू आहे. म्हणजे पाऊल ठेवता क्षणी त्या वाईब्स येतात. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर एक अजून एक वेगळी वाईब येते, दरबारात गेल्यानंतर एक वेगळे वाईब आहे. कारण आत्तापर्यंत रायगडाच्या सेटवर मी खूप काम केलेलं आहे, पण प्रत्यक्ष रायगड बघणं नव्हतं झालं. तर या निमित्ताने आज खूपच वेगळा आणि छान स्मरणीय दिवस आहे.
मी सुरुवातीपासून जसं म्हणते की तुम्ही एका आगळ्या वेगळ्या भूमिकेमध्ये आहात, कारण तुम्हाला ना त्या रोलमध्ये बघणं आम्हाला म्हणजे ते फार सरप्रायझिंग होतं की अरे सर आहे त्या भूमिकेत, असं झालं. कारण त्या एरवीच्या तुमच्या भूमिकेपेक्षा ही फार वेगळी भूमिका आहे.
हो, ॲब्सल्युटली. आतापर्यंत अष्टकामध्ये म्हणा किंवा बाकी दिग्पाल बरोबर त्यांच्यावर फिल्म्स करताना हा नेहमीचा एक वेगळा अनुभव आहे की प्रत्येक रोल वेगळा मिळत गेला आणि तो साकारताना एक वेगळा चॅलेंज होता आणि तो चॅलेंज नाही तर मग मजा नाही. तर वेगळाच अनुभव होता यावेळेस सुद्धा.
क्या बात आहे. पण ह्या भूमिकेसाठी किती एक मेहनत घ्यावी लागली आहे, कारण किती म्हणजे त्या एक एक्सप्रेशन्समध्ये किंवा तो एक वेगळा आपल्याला एक काय म्हणतात तो भाषेचा एक वेगळा लहेजा आहे त्याच्यामध्ये, किंवा तो एक थोडा अहंकारी एक तो स्वभाव आणणं ही सुद्धा एक चॅलेंजिंग गोष्ट आहे.
बरोबर. मी आतापर्यंत 3 वेगवेगळे खान केले म्हणता येतील. पहिले होते बेशक खान, नंतर नामदार खान आणि नंतर सिद्धी जोहर. तर यांचा बाप म्हणजे औरंगजेब सगळ्यांचा, म्हणजे बुद्धिमत्ते म्हणा किंवा प्रत्येकाच्या म्हणा, प्रत्येकाचं वेगवेगळं होतं, पण या सगळ्यांचा राजा म्हणता येईल तो बेसिकली औरंगजेब. आणि हा साकारताना एकतर मी म्हणून माझे कष्ट दिग्पाल 90% आणून ठेवतो की 10% मला कष्ट करायला लागतात, कारण त्याच्या त्या लेखणीमधनं सगळंच उतरलेलं असतं, मला फक्त साकारायचं असतं. तर जसं व्यायामामध्ये म्हणतात दरवेळेस की 70% डाएट असतो आणि 30% व्यायाम असतो, तर तसंच माझ्या बाबतीत प्रत्येक कॅरेक्टरच्या बाबतीत होतं की मी डाएटवर लक्ष ठेवतो आणि किंवा राधा तो डाएटवर लक्ष ठेवतो आणि मी वर्कआउट करतो. तर मेहनत वेगळ्या पद्धतीने असते कित्येक वेळा. म्हणजे खरं सांगायचं तर खरी मेहनत स्क्रिप्ट आल्यानंतर सुरू होते.
तिथे अभ्यास सुरू होतो खरा, कारण तोच अभ्यासायचा असतो.
बरोबर.
कारण जो लिहितो त्याने इतका अभ्यास केलेला असतो आणि आपण काहीतरी काहीतरी वाचून, काहीतरी अर्धवट वाचून जायचं आणि अरे नाही असं नाही असं होतं, असं उगाचच नको त्यावेळेस चॅलेंज करणे चुकीचं आहे. त्यामुळे तोच सपोर्ट सगळ्यात मोठा असतो अभ्यासाचा. आणि बाकी बॉडी लँग्वेजेस तुम्ही एकदा सेटवर गेल्यानंतर ते सेट एक मोठं कॅरेक्टर असतं आणि ते लिटअप झाल्यानंतर ते अजून वेगळं कॅरेक्टर होतं, सजल्यासारखं एक ते होतं कॅरेक्टर, आणि तिथे वावरताना तुम्हाला खूप गोष्टी सुचतात. तर तो सेट फार महत्त्वाचा असतो, तिकडचं वातावरण एक असतं. मेन दिग्पाल तिथे फार महत्त्वाचा असतो की जो त्या इन्सेप्शनमध्ये घेऊन जातो. आणि मग असे एखादं म्हटलं होतं की आम्ही कलाकार काही वर्षानंतर चक्रव्यूहामध्ये घुसणं पण आम्हाला माहिती आणि त्यातनं बाहेर पडणं पण माहिती होतं. तर आम्हाला असं अर्जुन करून ठेवलं, अर्जुन नाही, मुलाचं नाव विसरलो आता मी खूप वर्षात. तर आम्हाला त्या चक्रव्यूहात जाता पण येतं आणि कधी कधी निघायला थोडा वेळ लागतो, पण त्यातनं बाहेरही पडतो आम्ही. तर हे प्रत्येक चरित्र करताना हे इन्सेप्शनमध्ये जाणं होतं आणि ते इन्सेप्शनमधनं बाहेर पडणं पण होतं.
दिग्पाल सरांच्या ना चित्रपटांची एक खासियत असते की त्यांची जी लोकेशन्स असतात ती लाईव्ह असतात आणि त्यांना ते सेट आणि ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा त्यांना प्रत्यक्षात तिथे जाऊन काम करायला आवडतं. तर ह्या सिनेमाचं शूटिंग सुद्धा अशाच पद्धतीने करण्यात आलं का?
माझा जो पोर्शन होता तो लकीली आम्ही एक मोठा सेट नायगावला आम्ही बांधला होता आणि लाईव्ह स्केल म्हणता येईल तो बांधला होता आम्ही. तर माझं इंडोर होतं सगळं, फक्त ॲडमिनिस्ट्रेट करत होतो. पण हा ऑफकोर्स बाकी सगळ्या मंडळींना आउटडोअर्स होते ॲज युजल. जे दररोज आमच्या वाट्याला असतं त्यावेळेस ते यावेळेस तो म्हणाल नाही तुम्ही आता बसूनच काम करा यावेळेस फॉर अ चेंज, तर मॅक्सिमम उभं केलंय मला. तर आउटडोर्स मागच्या सर्व चित्रपटांमध्ये तुम्ही अनुभव घेतला लाईव्ह लोकेशन्सचा, आणि तिथे काम करताना एक वेगळा चॅलेंज आणि वेगळं इन्स्पिरेशन असतं. नक्कीच म्हणेल की you get an different vibe. तो म्हटलं सेट ही सगळ्यात मोठं कॅरेक्टर असतं चित्रपटामधलं आणि ते कॅरेक्टर तो स्ट्रॉंगली पोर्ट्रे करतो, तर त्याचा एक वेगळाच अनुभव असतो आउटडोर्सचा.
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि ही खरंच खूप छान गोष्ट आहे, एक छान बातमी आहे जी कालच कळली की या चित्रपटाचे सुद्धा 3 भाग येणार आहेत.
हो
त्याच्यामुळे मला वाटतं प्रेम असंच वाढत जाणार आहे प्रत्येक चित्रपटाच्या नंतर.
हो,
पण ह्या चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पण तुमच्या बाजूने एक जाता जाता छान सगळ्यांना एक अपील करायचं असेल तर काय सांगाल?
परत तेच म्हणून मी 16 तारीख तुम्हाला माहितीच आहे, चित्रपट कोणता तेही माहिती आहे, तुम्ही चित्रपटाला जाणार तेही माहिती आहे. पण शिवघोषणा करताना एकट्याने जाऊन काय उपयोग नाही, बरोबर कमीत कमी 10-15 मंडळी असतील, म्हणजे हजारोच्या ह्याच्यामध्ये हर हर महादेवचा जो घोष असतो, जल्लोष असतो, तो ऐकण्यात आणि अनुभवामध्ये मजा आहे. तर मला माहिती आहे तुम्ही सगळे हजारांच्या संख्येने तुम्ही येणार आहात. हर हर महादेव.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.